नमस्कार मावशी.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
जनाबाई मच्छिंद्रनाथ शिंदे, गोरेगाव वांगी.
गाव कोणतं? काय त्रास होतो तुम्हाला?
मला ढोण शिराच्या तिथं दुखत होतं आणि गुडघं आणि मागचं मशाचं पायाचं गोळं, मांड्या, दुसरं काय नाही.
बर. हां. बर. मणका, कंबर काय?
हां, ते राहिलं या. पहिल्या औषधानं तुमच्याकडे घेतलं ना त्यावेळेला ते राहिलं या.
हां. बर. आता हा सर्व त्रास किती वर्षापासून होता तुम्हाला?
आठ दहा वर्षापूर्वीचं हे दुखणं आहे सर.
आता गुडघे आणि जो दोन शिरेचा त्रास होता हा किती वेळामध्ये बंद झाला?
आता थो तेवढंच. आत्ता हा झाला की दहा मिनटातच फरक पडला.
किती फरक वाटतो दहा मिनिटात?
साठ टक्के फरक पडला आहे की ढोणशिराला साठ टक्के आणि गुडघ्याला चांगला फरक पडला आहे बघा.
किती टक्के फरक वाटतो गुडघ्याचा?
गुडघ्याचा चांगला म्हणजे बघा ऐंशीपर्यंत गेला आहे, चांगला पडला आहे आणि औषध घेतल्यानं चांगला फरक पडेल.
बरं. पथ्य व्यवस्थित पाळा, काळजी घ्या, अजून चांगला फरक.
बरं बरं, हां, बरं बरं, चाल.